लग्न, त्याच लव्ह, तीच अरेंज, भाग 9. विशालच्या रूममधून बाहेर पडल्यावर कुणालने सरळ पिंकीला कॉल लावला. काही वेळ रिंग झाली, त्यानंतर पिंकीने कॉल रिसीव्ह केला. हॅलो, पिंकी म्हणाली. हॅलो पिंकी, कुणाल बोलतोय. सॉरी, जरा लेटच कॉल केला, पण महत्त्वाचे बोलायचं होतं जरा, कुणाल पिंकीला म्हणाला. It's okay काका, तुमचा नंबर सेव्ह आहे माझ्याकडे आणि मला माहिती आहे काही महत्त्वाचे असल्याशिवाय कॉल नाही करणार म्हणून. बोला ना तुम्ही, पिंकी म्हणाली. बाकी फॉर्मॅलिटी न करता सरळ मुद्द्यावर येतो. कोण मैत्रीण आहे तुझी जी विशालला आवडते? कुणाल सरळ विषयावर येत म्हणाला. पिंकी कुणालचं इतकं स्पष्ट बोलणं ऐकायला तयार नव्हती. ती जरा शॉकच झाली. कुणाल काका, काही झालंय का? नाही म्हणजे विशाल काका ठीक आहे ना? पिंकीने विचारलं. नाही, तो ठीक नाहीये. पुरता वेडा झालाय तो त्या मुलीच्या मागे. मला कळत नाहीये, तिचा स्पष्ट नकार असताना पण हा तिच्यात एवढा कसा गुंतू शकतो? मला त्या मुलीचं नाव आणि बाकी पूर्ण माहिती हवी आहे, कुणाल म्हणाला. कशासाठी? म्हणजे तिची काहीच चूक नाही आहे या सर्व गोष्टीत. तिच्याकडून कधीच विशाल काकासाठी चुकीचे संदेश नाही गेलेत. खूप चांगली मुलगी आहे ती, पिंकी जरा घाबरून म्हणाली. हो, मग काय माझा भाऊ चांगला नाहीये? कुणालने विचारलं. तसं म्हणत नाहीये मी काका, पण तुम्ही तिला काही बोलू नका एवढंच म्हणत होते मी, पिंकी म्हणाली. अगं, मी कोण तिला बोलणारा? तिचं आयुष्य आहे, तिला पूर्ण अधिकार आहे कोणाला हो किंवा नाही म्हणायचा. प्रॉब्लेम विशालचा आहे जो तिच्यात गुंतला आहे, कुणाल म्हणाला.
हो ना, तरीही मी म्हणाले होते काकाला, तिच्यात गुंतू नका म्हणून. ती खूप सरळ साधी मुलगी आहे. तिचे घरचे म्हणतील तिथेच ती लग्न करेल, पिंकीने सांगितलं. हो, कळलं मला. तू तिचं नाव आणि बाकी माहिती सांगतेस ना? कुणाल पिंकीला म्हणाला. हो, तिचं नाव सायली सतीश महाजन, पिंकीने सांगितलं. सायली महाजन नाव ऐकून कुणालला काहीतरी क्लिक होतं. तो पिंकीकडून बाकी सर्व माहिती घेतो आणि धावतच त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये नीता झोपलेल्या अनय शेजारी बसून काहीतरी पुस्तक वाचत होती. नीता, झोपली नाहीस ना? कुणाल रूममध्ये येत म्हणाला. नाही रे. भरपूर वेळ लागला तुला, नीताने कुणालला म्हटलं. हो, गोष्टच तशी आहे, उशीर तर होणारच. मी म्हटलं होतं ना मुलीचा मॅटर दिसतोय म्हणून, कुणाल म्हणाला. काय, खरंच? नीता मोठ्याने म्हणाली. अगं हळू, केवढ्याने ओरडतेस, उठतील ना सर्व, कुणाल म्हणाला. सॉरी सॉरी, मी स्वतःला कंट्रोल नाही करू शकले. मुलीचा मॅटर आहे म्हणजे नेमकं काय ते नाही सांगितलं तू, नीताने म्हटलं. साहेब प्रेमात पडले आहे. नाही नाही, चांगले चापटले आहे, कुणालने सांगितलं. मुलगी कोण आहे? म्हणजे माझी होणारी जाऊ कशी एकदम छान हवी ना? तू ओळखतो मुलीला? नीताने विचारलं. हो, ओळखतो ना, पण माझ्यापेक्षा तू जास्त चांगलं ओळखतेस तिला, कुणालने सांगितलं. काय, मी ओळखते? नीता आश्चर्यचकित होऊन म्हणाली. हो, कुणाल.
कोण आहे सांग ना यार, नीता म्हणाली. माझी मोस्ट ब्युटिफुल साळी, वन अँड ओनली सायली महाजन, कुणाल म्हणाला. हॅ, काहीही, आपली सायू कसं शक्य आहे, नीताने म्हटलं. का शक्य नाहीये, कुणाल म्हणाला. मान्य आहे की सायू आहेच तशी की कोणीही तिच्या प्रेमात पडेल, पण विशाल तिला ओळखतच नाही, भेटणं तर दूरच राहिलं, मग तिच्या प्रेमात कसा पडेल तो, नीता म्हणाली. अगं बायको, तो तुझ्या ओळखीने नाही ओळखत तिला, तर पिंकीची मैत्रीण म्हणून ओळखतो. त्याला तर माहितीच नाही आहे आपण सायलीला ओळखतो म्हणून, कुणालने सांगितलं. मग तुला कसं माहिती की ही तीच सायली आहे म्हणून? एकाच नावाच्या अनेक मुली असतात, नीताने म्हटलं. अगं, त्याच्याशी बोलल्यावर मी पिंकीला कॉल केला होता, तिच्याकडूनच सायलीची माहिती घेतली, म्हणून मला कळलं की ही तीच सायली आहे म्हणून. आणि हा बघ, पिंकीने मला फोटो पण पाठवला आहे त्या दोघींचा, कुणालने नीताला सांगितलं. अरे हो रे, मग आता? नीता म्हणाली. आता काय, तुझी इच्छा होती ना सायलीला तुझी जाऊ करायची, कर आता ते पूर्ण, कुणालने सांगितलं. म्हणजे मला कळलं नाही, नीताने म्हटलं. तसं कुणाल नीताला विशालचं सायलीशी बोलणं, सायलीचा नकार आणि त्यांचं झालेलं भांडण असं सर्व सांगतो. ओ, असं आहे का? म्हणून तुझा भाऊ वेड्यासारखं वागतोय आजकाल, नीताने म्हटलं. हो, त्या वेड्याला शहाणं करणं आता तुझ्या हातात आहे. सायलीला या घरात विशालची बायको म्हणून फक्त तूच आणू शकतेस, कुणालने नीताला म्हटलं. हो, पण मी का करू? नीता भाव खात म्हणाली.
अगं राणी, तो बिचारा तिच्या आठवणीत झुरतोय ग. तुझा लाडका दीर आहे ना तो, मग त्याच्या आनंदासाठी तू सायलीला आणशील ना? कुणाल अतिशय प्रेमाने बोलत होता. नाही, त्याला अक्कल नाही की काही प्रॉब्लेम आहे तर वहिनीला येऊन सांगावं. सर्व किती काळजीत आहेत त्याच्यामुळे. रडू दे अजून काही दिवस तिच्या आठवणीत, मग बघू, नीताने म्हटलं. अगं, तोपर्यंत त्याला खरंच वेड लागलं तर काय करणार आहोत आपण? त्याचं सोड, तोपर्यंत तिचं जर दुसरीकडे लग्न जमलं तर काय करशील? तिला कितीतरी स्थळं चालून येतात हे तूच सांगितलं ना मला, कुणालने नीताला म्हटलं. हे होऊ शकतं. आता तर घाई करावीच लागेल मला. पप्पांशी बोलावं लागेल मला आणि लगेच अनिल काकांना भेटावं लागेल, नीता विचार करत म्हणाली. काय मग, काय वाटतं तुम्हाला? नीता आणि कुणाल जुळवून आणू शकतील का सायली आणि विशालचं लग्न? काय होईल पुढे जाणून घेण्यासाठी वाचत रहा आणि ऐकत रहा. लग्न, त्याचं लव्ह, तिचं अरेंज. पुढील भाग शेवटचा असेल. कथा आवडते की नाही ते नक्कीच सांगा. धन्यवाद.